नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पंधरा सप्टेंबरपासून महिलांना मिळणार मोफत तीन गॅस सिलेंडर, तर पात्र महिलांची यादी जाहीर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, गेल्या काही वर्षापासून एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती कायमच वाढत असल्याने ग्राहकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. पण आता सरकारने नवीन नियम आणले असून ग्राहकांना अनेक प्रकारची दिलासा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना एल पी जी गॅस सिलेंडरवर तीनशे रुपये अनुदान देण्यात येणार आहे. त्यामुळे त्यांना L P G gas cylinder फक्त सहाशे रुपयांमध्ये मिळणार आहे. तर मंडळी, ज्यांनी अद्याप ई के वाय सी केली नाही अशा लोकांना एकतीस मार्च पर्यंत वेळ देण्यात आली असून त्यानंतर ते लोक सबसिडीपासून वंचित राहणार आहेत. तर मंडळी, दर महिन्याच्या पहिल्या दिवशी एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरात दहा ते दोनशे पन्नास रुपयेपर्यंत कपात करण्यात येणार आहे. तर पेट्रोल, डिझेल आणि एल पी जीच्या दरात कपात झाल्याने लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, जो काही लोक उज्ज्वला योजनेअंतर्गत L P G gas cylinder घेतात त्यांना प्रत्येक सिलेंडरवर तीनशे रुपये अनुदान दिले जाते. मात्र अद्याप ई के वाय सी न करणाऱ्या लोकांना या अनुदानापासून वंचित राहावे लागते. तर एकतीस मार्चपर्यंत ई के वाय सी न केलेल्यांना अनुदान मिळणार नाही. सरकारने पूर्वीच याबाबत वारंवार सूचना दिल्या होत्या, परंतु अद्याप त्यावर लक्ष न देणाऱ्या सर्वांना ही संधी अखेरच्या क्षणी देण्यात आली आहे. यावर लक्ष देणे अतिशय आवश्यक आहे. तर मित्रांनो, ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण न केलेल्यांना पुढील महिन्यापासून अनुदान मिळणार नाही. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. तर एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरात दहा ते दोनशे पन्नास रुपयेपर्यंत कपात करण्यात येत असल्याने ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर या व्यतिरिक्त पेट्रोल डिझेलच्या दरातही कपात होणार असल्याने लोकांना आर्थिकदृष्ट्या मोठा फायदा होणार आहे. तर पंधरा सप्टेंबरपासून लागू होणारे नवीन नियम आणि सवलती यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. याचा संपूर्णपणे लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. तर उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरवर मिळणाऱ्या तीनशे रुपयांच्या अनुदानासाठी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, वरील माहितीच्या आधारे असे म्हणता येईल की एल पी जी गॅस ग्राहकांना पंधरा सप्टेंबर पासून मोठा दिलासा मिळणार असून सरकारची ही भेट ग्राहकांच्या पैशाची बचत करण्यात पोहोचणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.